तुला देतो पैसा. म्हणा ना पाठीमागं, हा.
तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
असं गाणं मी शाळेत शिकवलं आणि मग परत मी मग सांगितल्यानंतर मुलांना ते म्हणायला लावलं. मग आमचा राजा, राजेश पवार म्हणून मुलगा आहे, तो गाणं म्हणायला लागला होता. येरे येरे पावसा, तुला देतो पैसा. येरे येरे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. अरे म्हणले, हे कुठलं गाणं म्हणतोस? म्हणजे दुसऱ्याला सांगितलं. दुसऱ्यानं पण त्याच्या पद्धतीने त्यानं म्हटलं, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. ये रे ये रे पावसा. तशी सगळी एकदम बरोबर म्हणायला लागली. ये रे ये रे पावसा, तुला मी देतो पैसा. ये रे ये रे पावसा, तुला मी देतो पैसा. पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. ये रे ये रे पावसा, तुला मी देतो पैसा. धन्यवाद.